बघतीस काय, यायलाच लागते, यायलाच लागते. बायकोनी बनवले आज मस्त मटण, ते पण एकदम झणझणीत रस्सा आणि एकदम कडक सुक्क. बघतीस काय, यायलाच लागते. नाही नाही, बघायलाच लागते, बघायलाच लागते. अख्खा व्हिडिओ पूर्ण बघा, मग लाईक आणि सबस्क्राईब व्हायलाच पाहिजे. पुढं व्हिडिओ बघत राहा.
हे अर्धा किलो मटण घेतलेलं आहे, त्याला आता आपण हळद आणि मीठ लावून घेऊ. हळद आणि मीठ सगळीकडे लागलं पाहिजे. मटणाची चरबी या ठिकाणी बाजूला एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. मी 4 छोटे छोटे कांदे घेतलेले आहेत, त्याला बारीक आकारामध्ये कट करून घेऊया. या रेसिपीला जास्त काही लागत नाही आणि रश्श्याची टेस्ट येण्यासाठी फक्त कांदा या ठिकाणी वापरलेला आहे. सामान न वापरता आणि रस्सा कसा टेस्टी होईल हे आपण पाहायचं. त्यामध्ये 2 टेबलस्पून तेल टाकायचं. मटण छान मॅरिनेट झालेलं आहे, मस्त पाणी सुटलेलं आहे त्याला, मस्त तेल तापलेलं आहे. त्यामध्ये आता आपण चरबी टाकून घ्यायची. चरबी मस्त फुलेपर्यंत तिला हलवून घ्यायचं 1 मिनिटभर. चरबी मस्त फुललेली आहे. त्यामध्ये आता आपण बारीक चिरलेला कांदा ऍड करूया. कांदा चांगला मस्त परतून घ्यायचा. कांदा परतेपर्यंत आपण थोडी कोथिंबीर कट करून घेऊया. अशा प्रकारे कांदा गोल्डन ब्राऊन करून घ्यायचा आणि त्यामध्ये आपण मॅरिनेट केलेलं मटण टाकायचं. मटण टाकल्यावरती थोडी कोथिंबीर टाकून मस्त मिक्स करायचं. आणि आता मटणाला मस्त पाणी सुटेपर्यंत आपण झाकण ठेवून द्यायचं. आणि त्यामध्ये आणि ताटावरती 2 ग्लास पाणी टाकून घ्यायचं. मटणाला चांगलं पाणी सुटेपर्यंत हे पाणी गरम होतं, त्यामध्ये नंतर ते पाणी टाकायचं. त्यामुळे आणि रस्सा टेस्टी आणि मस्त होतो आणि त्याला घट्टसरपणा पण येतो, पातळ रस्सा होतो. आता हे पाणी गरम झालेलं आहे आणि बघा मटणाला पण मस्त पाणी सुटलेलं आहे. आता हे गरम झालेलं पाणी आपण ह्याच्यात टाकून देऊ. 2 मिनिटं गॅस फुल करून एक उकळी आणायची. वा, काय मस्त दिसतोय पिवळा रस्सा. हे सगळं आपण भाजून घेऊया. गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता त्याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
इकडे कांदा परतत आहे तोपर्यंत आपण एकदा मटण चेक करून घेऊया. जेवढं पाहिजे तेवढ्या प्रमाणात तुम्ही पाणी गरम करून टाकू. कांदा थोडा गोल्डन ब्राऊन झाल्यावरती त्यामध्ये आपण तीळ ॲड करूया. अद्रक लसूण पण टाकून द्यायचं. हे चांगलं भाजून घ्यायचं. वाटण भाजून झालेलं आहे. आपण गॅस बंद करून त्याला एका प्लेटमध्ये थंड झाल्यावरती मिक्सरमध्ये बारीक वाटण वाटून घेऊया.
काढून घेऊया. बघा.
मटण मस्त शिजलेले. चला आता आपण फोडणी देऊया. आता आपण वाटण बारीक वाटून घेतलेलं आहे. तर चला तर मग फोडणीला टाकूया. साठी पीस बाजूला काढून घेऊया. संपले आमचे पीस. <laughs> चला आता आपण रश्श्याला फोडणी देऊया. कढईमध्ये तेल टाकू, त्यामध्ये बारीक केलेलं वाटण टाकून देऊया. वाटण चांगलं परतून घेऊया. आपण इथे मसाले काढून घेतलेले आहेत. हा मटण मसाला, लाल मिरची पावडर, हा घरचा मसाला. आपण मटणाला मीठ टाकलेलं आहे त्यामुळे या ठिकाणी थोडंसंच मीठ टाकायचे. आता वाटणात मसाले टाकून घेऊया. त्याला चांगलं मिक्स करूया. मसाले शिजण्यासाठी मटणाचं सूप थोडंसं यामध्ये टाकायचं. चांगलं तेल सुटेपर्यंत याला शिजून द्यायचे बारीक गॅसवर. बघा या ठिकाणी मस्त तेल सुटलेले. आता हे वाटण आपण रश्श्यामध्ये टाकूया. हा रस्सा आता मस्त तयार झालेला आहे. तरी पण बघा मस्त आलेली आहे. आता ह्याला एक एक उकळी येईपर्यंत आता सुकं करण्याची तयारी सुरू. थोडंसं तेल टाकूया. आता तेल गरम झालं की यामध्ये मसाले टाकायचे. मसाले चांगले भाजले की मटणाचे पीस त्यामध्ये टाकून द्यायचे. परत चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि आपण जो रस्सा बनवलेला आहे तो 2 पळी त्याच्यात टाकून द्यायचा. हा रस्सा मस्त आटून द्यायचा. आता आपलं झणझणीत सुकं मटण तयार. याला कोथिंबीरनी आपण गार्निश करूया.